कर्मवीर शंकरराव काळे व माजी आमदार अशोकराव काळे यांच्या समवेत काम केले असून आशुतोष माझ्यासोबत काम करीत आहे. मी स्वतःला नशीबवान समजतो. मला काळे परिवाराच्या तीन पिढ्यासोबत काम करण्याची संधी मिळाली, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी केले. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक, कोपरगाव मतदारसंघाचे माजी आमदार अशोकराव काळे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा व मतदारसंघातील तीनशे कोटीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते मतदारसंघातील तीनशे कोटीच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले.
त्यावेळेसचा विकास कामाचा निधी थांबवावा लागला. आशुतोषला विचारा, तो खासदार आपला सुजयला विचारा, त्यावेळेस त्यांचा खासदार निधी पाच पाच कोटी किती वर्ष थांबवला? दोन वर्ष पाच पाच कोटी केंद्राने थांबवला. मी आमदारांचा पाच कोटी केला पण थांबवला नाही. मी सगळ्या आमदारांना त्यांचे पाच पाच कोटी देत होतो. ओढाताण होत होती, परंतु आर्थिक शिस्त लावली, त्याच्यामध्ये जर प्रयत्न केला तर घडू शकतं. घडवायचंच म्हटलं तर व्यवस्थितपणे त्याच्यात करता येतं आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करून दाखवलं. आज आशुतोषनी पण ते काम करून दाखवलं. आज खरं तर आमच्या अशोकराव काळेंचा अभिष्ट चिंतनाचा महत्वाचा कार्यक्रम. पण माझी जाता जाता कोपरगावकरांना एक विनंती आहे, मी थोडासा स्पष्ट बोलणार आहे, हेही आपल्याला माहिती आहे. ताकाला जायचं गाडगं लपवायचं ही माझी काही पद्धत नाहीये. तुम्ही आम्हाला ह्यावेळेस निवडून देताना आशुतोषला काठावर निवडून दिले, काठावर म्हणजे शंभर पैकी पस्तीस मार्क पडल्यावर कसा माणूस निवडून पास होतो, तसं शंभर पैकी छत्तीस मार्क दिले तुम्ही. किती? छत्तीस. तरी मी तुमच्याकरता, आशुतोष करता, ह्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता तीन हजार कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. आता इथून पुढं मेरिटवर निवडून द्या तुम्हाला तशा पद्धतीनं पुढं, म्हणजे आशुतोष पण कामाला येईल तेव्हा सांगेल की दादा आता काठावर पास झालो नाही, लय लय मत घेऊन आलोय आता, मग मी पण लय लय निधी देईल, तुम्ही काळजीच करू नका.
या निमित्ताने जर पाहिलं तर मी एक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सुरुवात जर केली त्याला दहा बारा वर्ष झाली.
सुरुवातीला मी आलो, नोकरीला सुरुवात करायची, पण माझे वडील म्हटले का आता इथं आलं पाहिजे, या सर्व गोष्टी आपल्या लोकांसाठी आपण केल्या पाहिजे. आणि म्हणून सुरुवातीला आल्यानंतर सर्व इथे गोष्टी समजून घेतल्या. मला तर काही थोडाफार काळ माझे आजोबा ब्रह्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्याबरोबर मिळाले. तसं पाहिलं तर सुरुवातीपासून शिक्षणासाठी मी बाहेर होतो आणि म्हणून आजोबा असतील, वडील असतील यांच्याबरोबर मला फार काळ घालवता नाही आला. आपण सर्वजण त्यांच्या बरोबर अनेक वर्ष काम करत आलेले. म्हणून ज्यावेळेस मी इथे आलो, ज्या काही चार गोष्टी त्यांनी सांगितल्या, त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी सांगितलं आपल्याला फक्त दोनच जीवाचे पाहिजे, पण एकदम पक्के पाहिजे. त्या पद्धतीने मी काम करण्याचा प्रयत्न या काळामध्ये करतोय. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी उभा राहिलो किंवा माझे वडीलच म्हटले का तू उभा राहिला पाहिजे, ठीक आहे, त्याच्यामध्ये विजय किंवा पराजय होईल तो विषय नंतरच आहे, परंतु आपण ज्या लोकांसाठी काम करतो त्यांच्यासाठी आपण झटलं पाहिजे. निवडणुकीमध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये जर तुला पुढे करिअर करायचंच आहे, आपल्या कोपरगाव तालुक्यासाठी, मतदारसंघासाठी, इथल्या परिसरातील लोकांसाठी काम करायचंच आहे, तर निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे. परंतु मला येऊन फार दोन अडीच वर्षाचाच कालावधी झालेला होता, म्हणून मी थोडासा त्याच्यामध्ये हे होतो. परंतु वडिलांनी सांगितलं का तू तिथे निवडणुकीला सामोरे जा. निवडणुकीला सामोरे गेलो, पराभव झाला. त्याच्यानंतर परत एकदा जोमाने कामाला लागण्याची त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन त्या ठिकाणी कामाला लागलो. दादा, आपण अनेक वर्षांपासून राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो, परंतु आपण अनेक त्या ठिकाणी घरं बघितले असतील, पण माझे वडील त्यांनी स्वतःहून थांबून घेतलं. त्यांनी सांगितलं की तू पुढे करणार आहे. मी त्या ठिकाणी या क्षेत्रामध्ये काम करायचं ठरवल्यानंतर बराच काळ निघून गेला.
आणि म्हणून मला त्या ठिकाणी लेट संधी मिळाली, परंतु तुझ्याकडे वय आहे, तू जर लवकर सुरुवात केली तर निश्चितपणाने एक चांगला पुढचं करिअर तुझं घडू शकतं. तर माझे वडील म्हणून नाही, पण मला नाही वाटत का राजकारणामध्ये फारसे लोक त्या ठिकाणी थांबून पुढच्या पिढीला लगेच त्या ठिकाणी संधी देतील, कारण त्यांचं काय फार वय झाले फार वय झालेलं नव्हतं त्या काळात. राजकारणामध्ये एकसष्ट म्हणजे साठ, पंचावन्न साठ काही फार वय नसतं, परंतु त्या काळामध्ये त्यांनी मला प्रोत्साहन दिलं आणि पुढे जाण्यासाठी त्या ठिकाणी सांगितलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दोन हजार पंधरामध्ये त्यांना ब्रेन हॅमरेजचा आजार त्या ठिकाणी झाला. त्याच वेळेस माझ्या आईला देखील त्या ठिकाणी त्रास झाला. त्या काळामध्ये पराभव झालेला असताना, सगळ्या गोष्टी उलट्या घडत असताना दादा या सर्व लोकांनी मला त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं. आणि म्हणून दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक असेल, माझ्या आई वडिलांनी तर माझ्यावर संस्कार केले, त्यांनी कष्ट घेतले, परंतु अशा सर्व जीवाभावाच्या सर्व लोकांनी, वडीलधारी मंडळींनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं, मला मदत केली, म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक जिंकू शकलो. आता बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपण सर्वांना जे काही प्रसंग किंवा अनुभव आदरणीय अजितदादा यांचे, आदरणीय अशोकदादांबद्दलचे आहे किंवा झालेले, त्याचे आपण सर्वांनी हे सर्व गोष्टी आपल्याला ऐकायच्या. म्हणून फारसा वेळ न घेता या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
या प्रसंगी आमदार माणिकराव कोकाटे, आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र घुले, माजी आमदार चंद्रशेखर घुले, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ राजश्रीताई घुले, माजी खासदार सुजय विखे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका सौ पुष्पाताई काळे, डॉक्टर सौ मेघनाताई देशमुख, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे, सिद्धार्थ मुरकुटे, उदयनदादा गडाख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कपिल पवार, प्रवीण पाटील, ॲडव्होकेट प्रमोद जगताप, आबासाहेब थोरात, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे आदी मान्यवर उपस्थित होते.